नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात B T S या आगळ्या वेगळ्या परीक्षेचा आज आपण इयत्ता पहिलीचा गणित विषयाचा घटक पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने. घटकाचं नाव काय आहे? एक ते पंचवीस अंकावर आधारित प्रश्न, खूप महत्त्वाचे प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार. ओके, काही विद्यार्थी जॉईन होत आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना क्लास माहिती नसेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक दिवसाआड क्लास घेत आहोत. ओके, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लिंक येईल किंवा तुम्हाला यूट्यूबचं नोटिफिकेशन मिळेल, त्यावर आधार लिंकवर क्लिक करून तुम्हाला क्लास जॉईन करायचा आहे. लाईव्ह क्लास करता नाही आला तरी चालेल, परंतु त्यानंतर तुम्ही रेकॉर्डेड क्लाससुद्धा करू शकता. आणि या घटकावर आधारित एक सराव प्रश्नपत्रिका, ऑनलाईन टेस्ट सुद्धा दिली जाईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा दिली जाईल. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही सहभागी नसाल तर ती सुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण इयत्ता पहिलीचा गणिताचा भाग आणि अत्यंत उपयुक्त असा यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे, परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात आणि ते सोडवायचे कसे, कमीत कमी वेळामध्ये प्रश्न कसे सोडवायचे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. ओके, तुमच्याकडे B T एसचं पुस्तक असेलच, ते तुम्ही सोडवलंही असेल, परंतु तो प्रश्न कसा सोडवायचा हे मी या ठिकाणी सांगणार आहे. चला तर वळूया आपण आपल्या या घटकाकडे. ओके, तर हा जो घटक आहे तो B T S परीक्षेतील B T S परीक्षेच्या पुस्तकातील घटक आहे. दुसरा घटक आहे हा एक ते पंचवीस अंक ओळख असं नाव आहे या घटकाचं. अगदी छान सुरुवातीला एक कविता दिलेली आहे, जे की एक ते पंचवीस संख्यावर आधारित ती कविता आहे. हे तुम्ही वाचली असेल तरी सुद्धा आपण एकदा ओझरता आणि वेगाने वाचून घेऊया. कपाला कान एक, सर्वांना माहित असेल. हत्तीला सोंड एक, पक्षाला पंख दोन, इकडून इकडून एक पंख असतात ना, गाईला शिंगे दोन, सर्वांना माहित आहे. पहा, आपल्या परिसरामध्ये ज्या गोष्टी आहेत त्यावर आधारित ही परीक्षा आहे. पंख्याला पाते तीन. ओके, आता इथं अपवाद आहे, काही चार पात्यांचे पंखे सुद्धा असतात. पळसाला पाने मात्र तीनच असतात. गाईला चार पाय, पाय चार, टेबलाला पाय चार. आता काही टेबल एका पायाचे पण येत आहेत, ती गोष्ट वेगळी. ओके, एका हाताला बोटे पाच, एका पायाला बोटे पाच. पहा, हाताची बोटे पाच, पायाची बोटे पाच. थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल आणखी. पुढे जाऊया. झुरळाला पाय सहा, हे हे लक्षात ठेवा. ओके, षटकोनाचे कोन सहा. तर षटकोन कसा असतो? एक, दोन, ओके, त्यानंतर तीन, चार, पाच आणि सहा, असे सहा कोन म्हणजे षटकोन म्हणतात त्याला. तसं आपण त्रिकोण पाहतो ना, त्रिकोणाला कोन तीन असतात, इथे एक कोपरा, इथे कोन, इथे असे तीन कोन. तसं षटकोनाला कोन सहा. आठवड्याचे वार सर्वांना माहिती आहेत, किती असतात आठवड्याचे वार? सात. ओके, इंद्रधनुष्यातील रंग सुद्धा सात, सूर्यमालेतील ग्रह सात नंतर येतो आठ. नवरात्रीचे दिवस नऊ, चला देऊया टाळ्या नऊ. विद्यार्थी मित्रांनो, क्लास चालू असताना कृपया चला थोडंसं वेगाने घेऊया, आपल्याला कमीत कमी वेळामध्ये क्लास घ्यायचा आहे. नवरात्रीचे दिवस नऊ, चला देऊया टाळ्या नऊ. दोन्ही हाताला बोटे दहा, म्हणजे दोन्ही हातांचे बोटे किती होतात? दहा. खेकड्याला पाय दहा, झुरळाला पाय सहा, खेकड्याला पाय दहा. यावर आधारित प्रश्न आहेत म्हणून आपण हे घेत आहोत. आता इकडे लक्ष द्या, काही इथं आकृत्या दाखवलेल्या आहेत, तुम्हाला चित्र दाखवलेले आहेत. हे एक आहे, हे दोन आहेत, हे तीन आहे, हे चार आहेत. ओके, कप चार आहेत. घर किती आहेत मोजा बरं, एक दोन तीन चार पाच, पाच घर आहेत. जे विद्यार्थी पहिलीला आहेत त्यांच्यासाठी आहे. पहा, इथं सहा वस्तू आहेत, इथं सात काय आहेत, आंब्या आंबे आहेत का गोट्या आहेत? बर, इथं चॉकलेट आठ आहेत. ओके, इथं नऊ आहेत. आणि आता हेच अक्षरात पण लिहिले पहा, इथं हे किती आहे? दहा. दहा अक्षरात कसं लिहितात हो? अक्षर म्हणजे अ I. Okay, दहा हे अंक आहेत आणि हे अक्षर आहेत, एवढे लक्षात ठेवा. त्यानंतर अकरा, अकरा कसं लिहितात ते पहा. तुमच्याकडे तुम्ही पुस्तक आहे ते तुम्ही हे लिहून पुन्हा पुन्हा सराव करा. ओके, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा नाही सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. आता आपल्याला आज पंचवीस पर्यंतच घ्यायचं आहे आणि म्हणून आता आपण यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर. प्रश्न पहिला काय आहे पहा, एक एक घेतो वर मी. प्रश्न पहिला, सशाला पाय किती?
पर्याय क्रमांक एक एक, पर्याय क्रमांक दोन दोन, पर्याय क्रमांक तीन तीन आणि पर्याय क्रमांक चार ला चार. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला टिक करायचं नाही, तर मुख्य परीक्षेमध्ये जी मुख्य परीक्षा असते तिथे एक ओ एम आर शीट, एक वेगळी उत्तरपत्रिका दिली जाते. त्या ठिकाणी काय असतं, प्रश्न क्रमांक देतात, प्रश्न पहिला आणि त्याच्या पुढे असे चार गोल दिले जातात, एक दोन तीन चार असं, एक दोन तीन आणि चार असे गोल रंग दिले जातात. हे आपल्याला तिथे रंगवायचे आहेत. म्हणून सशाला पाय किती सांगा बरं. ओके, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी एक म्हणत आहे, चला कमेंट तुम्ही करू शकता. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी अं, काही जणांना प्रश्नाचं उत्तर किंवा कमेंट करता येत असेल तर कमेंट करू शकता. सोपा प्रश्न आहे. ओके, लगेच उत्तर पण सांगणार आहे, परंतु बघूया कोणी कमेंट करत आहे का. चला अर्णव मगर काय म्हणताय, चार म्हणत आहे. पार्थ दळवे एक, पर्याय प्रश्न क्रमांक एकचं उत्तर चार म्हणत आहे. Very good. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उत्तर कसं रंगवायचं हे पण मी सांगणार आहे आणि योग्य उत्तर काय आहे ते पण सांगणार आहे. सशाला पाय किती असतात? ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. एक पाय असतो का? नाही, म्हणून हा पर्याय होणार नाही. पर्याय क्रमांक दोन ला दोन, दोन पाय असतात का? नाही. पर्याय क्रमांक तीन, तीन पाय असतात का? नाही. तर पर्याय क्रमांकला चार, म्हणजे चार पाय असतात, म्हणून हे उत्तर होऊ शकतं. म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक चारचं वर्तुळ रंगवायचं आहे. तुम्ही काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने ते उत्तर पत्रिकेमध्ये रंगवायचं आहे. ओके, इथं तुम्हाला नमुना म्हणून एक दोन तीन चार असे पर्याय दिलेले आहेत. ठीक आहे, चला पुढे पुढचा प्रश्न तुमच्या समोर. चला ज्ञानेश्वर पुयड म्हणजे विद्यार्थ्याचं नाव असेल, चला शिक्षक आपल्या आई वडिलांचं नाव असू शकतं. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर पार्थ दळवेने दिलेलं आहे. गाईला शेपूट किती? आपल्या घरी गाय असेल, ओके, नसेल तरी आपल्याला गाय माहित आहे. गाईला शेपूट किती? पर्याय क्रमांक एक ला तीन, दोन ला पाच, तीन ला एक, चार ला दोन. आता बऱ्याच पहिलीच्या विद्यार्थ्यांना थोडंसं कन्फ्युज होतं, गाईला तर शेपूट एक असतं म्हणून इथे एकला लगेच राईट करतात किंवा गोल रंगवतात, परंतु हे एक दोन तीन चार पर्याय आहेत बेटा. काय आहेत हे? एक हा पर्याय आहे, दोन हा पर्याय आहे, तीन हा पर्याय आहे आणि चार हा पर्याय. हे चार पर्याय आहेत. तर पर्याय एक ला तीन, तीन शेपूट असतात का गाईला? नाही. ओके, पर्याय क्रमांक दोन ला काय आहे?
ओके, सुनील कदम काय म्हणतात, खूप दिवसांनी तासिका बघतोय. ओके, चला पर्याय क्रमांक दोन, अं, दोनला पाच, पाच शेपूट असतात का? नाही. पर्याय क्रमांक तीनला एक शेपूट, हा गाईला एक शेपूट असतं. पर्याय क्रमांक दोनला चारला दोन शेपूट म्हटलेलं आहे, नाही. म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. गाईला शेपूट किती असतात? एकच शेपूट असतं आणि अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, अर्णव, त्यानंतर पियुष गायकवाड, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. आपल्या आई वडिलांच्या मदतीने, मोठ्या बहीण भावांच्या मदतीने कमेंट करण्याचा प्रयत्न करत चला. जरी कमेंट नाही केले तरी चालते, तुम्ही फक्त लक्ष द्या. ओके, अयोग्य. आता हे प्रश्न कसे सोडवायचे हे लक्षात ठेवा. ओके, तुम्ही हुशार आहात, तुम्हाला माहीत आहे. ओके, तुम्हाला शंभर पर्यंत काय, दोनशे पर्यंत काय, हजार पर्यंत पण संख्या येत असतील, परंतु परीक्षेमध्ये प्रश्न कसे येतात आणि आपल्याला फसवतात कसं हे पाहणार. योग्य जोडी ओळख. आता हा शब्द आपण कधी ऐकला नसेल. अयोग्य म्हणजे काय हो? चुकीची. लक्षात ठेवा, अयोग्य जोडी म्हणजे काय? चुकीची जोडी ओळखायची आहे आपल्याला. लक्षात ठेवा हा शब्द, अयोग्य जोडी. पहा पर्याय क्रमांक एक, इथे काय आहे? तीन हत्ती आहेत आणि इथं संख्या तीन दिलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल. पर्याय क्रमांक दोन पहा, पर्याय क्रमांक तीन पहा आणि पर्याय क्रमांक चार सुद्धा तुम्ही पाहू शकता. थोडंसं छोटं करतो जेणेकरून आपल्याला क्लिअर दिसेल. हा, व्हेरी गुड. पार काय म्हणताय? प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. बघूया आपण, योग्य उत्तर मी सांगणार आहे. पियुष एक म्हणत आहे, गायकवाड तीन म्हणत आहे, दोनचे उत्तर तीन झालं. तीन, पर्याय क्रमांक तीनचे उत्तर निवडायचं आहे बेटा आपल्याला. पहा, योग्य उत्तर मी सांगणार आहे. अयोग्य जोडी कोणती आहे? आता अयोग्य विचारलेला आहे म्हणजे चुकीची जोडी विचारलेला आहे. एक एक पर्यायाकडे जाऊया आपण. इथे तीन हत्ती आहेत आणि इथे संख्या तीन दिलेली आहे, म्हणजे तीन मो-, संख्या मोजली तर बरोबर आहे, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. म्हणून लगेच राईट करायचं का? नाही, आपल्याला चुकीची जोडी ओळखायचं आहे, म्हणजे हा पर्याय आपला होणार नाही. त्यानंतर एक दोन तीन चार, चार कबूतर सॉरी बदक आहेत का? तर होय, इथं चार दिलेला आहे, म्हणजे जेवढे पक्षी आहेत तेवढी संख्या पण दिलेली आहे, म्हणजेच ते पण हा पण पर्याय अयोग्य नाही, योग्य आहे, म्हणजे चुकीचा नाही. आपल्याला चुकीची जोडी शोधत जायचंय. इथं एक शेळी आहे का बकरा आहे पर्याय, आणि एकच दिलेला आहे, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. एक, आता इथं सिंह बघा, एक दोन तीन चार पाच, पाच सिंह आहेत आणि संख्या किती दिलेली आहे इथं? सहा, म्हणजे ही जोडी चुकीची आहे. आपल्याला चुकीची जोडी शोधायचं आहे आणि म्हणून कोणता पर्याय बरोबर आहे आपला? पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं बरोबर आहे. इथं टिक नाही करायचं आपल्याला, तर आपल्याला या ठिकाणी एक दोन तीन चार हे जे पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायाला, त्या वर्तुळाला रंगवायचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा.
परत एकदा अयोग्य जोडी ओळखा म्हटलेला आहे, समजत आहे ना तुम्हाला? पहा परत एकदा चुकीची जोडी विचारलेला आहे. पर्याय क्रमांक एक वाचा तुम्ही, पर्याय क्रमांक दोन वाचा, पर्याय क्रमांक तीन वाचा, पर्याय क्रमांक चार पहा. चित्र आणि त्याची संख्या दिलेली आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहे, तुम्हाला येत असेल तर खाली कमेंटमध्ये सांगत चला. Okay, very good. Gaikwad, कोणत्या प्रश्नाचं उत्तर आहे ते सांगत चला बेटा. आपले आई वडील जर सोबत असतील तर नक्कीच त्यांना मदत करा. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगतोय. पर्याय क्रमांक एक मध्ये किती चांदणे आहेत? स्टार एक दोन तीन चार, चार इथं खाली चार लिहिलेला आहे, म्हणजे हा पर्याय योग्य आहे. अयोग्य आहे का? म्हणजे बरोबर हा पर्याय आपल्याला अयोग्य जोडी ओळखायचं, म्हणजे चुकीची जोडी ओळखायचं, म्हणजे ही चुकीची जोडी नाही, म्हणजे हा पर्याय आपला होणार नाही. इथे तीन चांदणे आहेत आणि संख्या पण तीन दिलेली आहे, म्हणजे हा पण आपला पर्याय होणार नाही. ही जोडी बरोबर आहे, परंतु चुकीची अयोग्य जोडी ओळखायचं आहे. आता इथं चांदण्या किती आहेत? दोन आहेत आणि पर्याय संख्या किती दिलेली आहे? पाच दिलेली आहे, म्हणजे ही जोडी बरोबर आहे का चुकीची आहे? म्हणजेच काय, तर आपल्याला चुकीची जोडी शोधायचं आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर, पण लगेच पर्याय क्रमांक तीन कडे जायचं नाही. तर आता चौथा पण पर्याय वाचूया आपण. इथे चांदण्या मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, चांदण्या नऊ आहेत आणि संख्या पण नऊ आहे, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. परंतु चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक तीन ची. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी, पंकजा पुयेड, अर्णव मगर, गायकवाड, व्हेरी गुड बेटा. चला प्रश्न पुढचा पाहूया. प्रश्न पाचवा, थोडंसं मोठं करू का, तुम्हाला दिसेल. तुमच्या तुमच्याकडे पुस्तक आहेच तरी सुद्धा थोडंसं मोठं. चला इथे पाच आहे आणि त्याचं अक्षरात लिहिलेलं आहे पाच, जसं पाच पाच. ओके, अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. इथे बारा आहेत तर मग इथं प्रश्नार्थक चिन्ह काय, प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल असं विचारलेलं आहे आपल्याला इथं. पण पर्याय क्रमांक एक, अकरा, दोन, सात, तीन, बारा, चार, सहा, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. पहा बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. प्रश्न क्रमांक टाका बेटा, पंकजा, अर्णव, चला प्रश्न क्रमांक टाका आणि पर्याय कोणता आहे ते टाका. परत एकदा पहा, मी योग्य उत्तर सांगतोच, स्पष्टीकरण पण त्याचं देणार आहे. पाच हे अंकात आहे आणि त्याला अक्षरात कसं लिहितात? पाच पाच. ओके, तसं आता हे किती आहे? बारा. आणि मग याला अंकात अक्षरात कसं लिहितात? चला अर्णव व्हेरी गुड, अंकात कसं लिहितात? बारा. कसं लिहितात हो? बारा. आणि म्हणून असं कुठं आहे पहा बारा, पर्याय क्रमांक एकला आहे का? नाही. पर्याय क्रमांक दोनला आहे का? नाही, सात आहे. पर्याय क्रमांक तीनला बारा आहे. पर्याय क्रमांक चारला सहा नाही. म्हणजे आपले एक, दोन आणि चार हे पर्याय योग्य होत नाहीत. तर योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. चला, सेजल पाटील, गायकवाड, पाचचे उत्तर तीन. व्हेरी गुड बेटा. चला, खूप छान. पुढचा प्रश्न सोपं सोपं आहे, परंतु परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात त्यावर आपण जास्त सराव करणार आहोत. प्रश्न सहावा काय आहे? परत तशा पद्धतीचा प्रश्न आहे, पहा, वाचा. आता मी वाचणार नाही, तुम्हीच वाचा. ओके, मी फक्त गोल करतो. इथं आहे काय आणि प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय क्रमांक एक ला काय आहे वाचा. मी पण वाचून दाखवणार आहे नंतर, परंतु सुरुवातीला वाचा तुम्ही. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार. चला लवकर लवकर घेऊया. अगदी दहा प्रश्न आपण घेऊ, पुढचे प्रश्न नंतरच्या क्लासमध्ये घेऊ. ठीक आहे, थोडा थोडा वेळ. ओके, सेजल पाटील एकच वेळेस उत्तर लिहा बेटा. अर्णव मगर, ओके, प्रश्न सहाव्याचं उत्तर एक म्हणत आहे. पहा, मी सांगतो बेटा उत्तर. गायकवाड सहाचं एक म्हणत आहे. ठीक आहे, आता प्रश्न सहावा काय आहे? इथं आहे चौदा, हे अंकात आहे, अंक आहेत, आकडे आहेत. अंक म्हणजे काय हो? आकडे. आणि अक्षर म्हणजे अ आई जसं आपण लिहितो ते अक्षरामध्ये आहे. चौदाला अक्षरात कसं लिहितात? चौदा. तसं जसं चौ चौदाला चौदा हे अक्षरात लिहितात आणि तसे बावीस हे किती आहे? दोन दशक दोन एकक म्हणजेच बावीस, सर्वांना माहित आहे बावीस. मग अक्षरात कसं लिहितात हो? आपल्याला विचारलेलं आहे, मी लिहून दाखवतो इथं. बावीस अक्षरात कसं लिहिलं जातं? बावीस, दोन दशक दोन एकक म्हणजेच बावीस. वीसच्या पुढे दोन म्हणजे बावीस. तर बावीस कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक एकला आहे का? होय. पर्याय क्रमांक दोनला तेवीस आहे, पर्याय क्रमांक तीनला पंधरा आहे, पर्याय क्रमांक चारला बारा आहे. म्हणजे आपलं उत्तर बावीस हे उत्तर पर्याय क्रमांक एकला आहे. म्हणून पंकजा पुयड, व्हेरी गुड, पर्याय क्रमांक एक हे उत्तर सर्वांचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा. म्हणजे चुकीची जोडी ओळखायची परत आपल्याला. पहा, योग्य अयोग्य, बरोबर चूक असे पद्धतीचे शब्द परीक्षेत विचारतात आणि म्हणून आपण काळजीपूर्वक त्याकडे लक्ष द्यायचे. ओके, बरेच विद्यार्थी या शब्दाचा अर्थ कळत नाही म्हणून काय करतात, पहा इथं चार ठिपके आहेत आणि खाली चार लिहिलेला आहे, म्हणून हा पर्याय बरोबर म्हणतात आणि लगेच राईट करतात, टिक करतात आणि ओ एम आर शीटमध्ये म्हणजेच उत्तरपत्रिकेमध्ये गोल रंगवून टाकतात. परंतु चुकीची जोडी ओळखायची आहे आपल्याला आणि म्हणून योग्य उत्तर आपल्याला काय आहे पहा, पर्याय क्रमांक एकला चार चार. त्यानंतर आता इथे एक दोन तीन चार किती किती वर्तुळ आहे तो इथे रंगवलेले बघा. आता एकदम सोपी पद्धत सांगतो. इथे एका लाईन मध्ये चार आहेत, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, एक एक मोजत बसायचं नाही. ओके, म्हणजे इथं बारा आहेत. त्यानंतर इथे किती आहेत हो? इथे चार आणि तीन सात, अकरा, इथे अकरा आहेत. म्हणजे हा पर्याय आपला होणार नाही, हा पर्याय होणार नाही, हा पर्याय होणार नाही. आता इथे पहा पर्याय क्रमांक चार मध्ये काय आहे, थोडंसं इकडे घेतो. एक दोन तीन सहा, सहा ठिपके आहेत आणि इथे लिहिले किती हो, आठ लिहिलेलं आहे. म्हणजे ही जोडी बरोबर आहे का चुकीची आहे? चुकीची आहे. म्हणजेच काय, आपल्याला चुकीची जोडी शोधायचं आहे, अयोग्य जोडी शोधायची आहे. म्हणून काय आहे पर्याय क्रमांक चार. व्हेरी गुड, खूप सारा विद्यार्थी. प्रश्न आठवा, योग्य विधान ओळख. काय आता विधान म्हणजे काय, योग्य काय, ओके, आणि ओळख, ओळख हे तर सगळ्यांनाच कळतं. योग्य म्हणजे बरोबर, विधान म्हणजे वाक्य. एक खाली वाक्य दिलेले आहेत ते आपल्याला बरोबर योग्य विधान किंवा बरोबर विधान असलेलं ओळखायचं आहे. चुकीचं ओळखायचं आहे का बरोबर ओळखायचं आहे? बरोबर असलेलं ओळखायचं आहे. आता पर्याय बघा, अशा अशा पद्धतीचा प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवत असाल है ना. आता विधानं किती दिलेली आहेत? चार, एक दोन तीन चार विधानं आहेत आणि पर्याय मग पुढे एक दोन तीन चार, चार पर्याय आहेत. आणि म्हणून लक्षात ठेवा, अ ब क ड हे पर्याय नाहीत, हे काय आहेत? विधान आहे, वाक्य आहे. आता पहिलं वाक्य काय आहे वाचा बरं, इंद्रधनुष्यात सात रंग असतात. आता दुसरं वाक्य काय आहे, एक दशक म्हणजे दहा. तिसरं वाक्य काय आहे, आठवड्यात आठ वार असतात. चौथं वाक्य काय आहे, ड, नऊ अधिक दोन बरोबर बारा. पहा हे चार विधानं दिलेली आहेत. आता पर्याय कुठे आहेत पहा, पर्याय वाचतो मी आता. पर्याय फक्त अ बरोबर म्हणजे फक्त अ बरोबर म्हटलेलं आहे. पर्याय दोन ला काय आहे, फक्त ब बरोबर, फक्त ब हे विधान दो बरोबर. पर्याय क्रमांक तीन अ व ब बरोबर म्हणजे अ ही बरोबर आणि ब ही बरोबर असं पर्याय क्रमांक तीन मध्ये सांगितलेलं आहे. आणि पर्याय क्रमांक चार मध्ये काय सांगितलंय, सर्व पर्याय बरोबर. काय सांगितलेलं आहे, सर्व विधान किंवा सर्व पर्याय बरोबर असं म्हटलेलं आहे. आता बघूया आपण एक एक. चला पंकजा पुयड, प्रश्न क्रमांक आठचं उत्तर आपल्याला द्यायचंय. सेजल पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे.
ठीक आहे, पहा मी योग्य उत्तर सांगणार आहे. अर्णव मगर पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे आठव्या प्रश्नाचं उत्तर. पहा पहा खूप छान विद्यार्थी कमेंट करत आहेत. ओके, आई वडिलांच्या बहीण भावांच्या मदतीने कमेंट करत आहेत विद्यार्थी. पालकांना पालकांना आणि बहीण भावांना विनंती आहे, प्रश्न कमेंट तुम्ही करू शकता, परंतु उत्तर आपल्याच विद्यार्थ्याला निवडू द्या, त्याला सांगू द्या. ओके, वेळ लागला हरकत नाही. पहा योग्य विधान विचार विचारलेलं आहे, म्हणजे बरोबर विधान कोणतं आहे. तर इंद्रधनुष्यात पहिलं अ काय आहे हो? इंद्रधनुष्यात सात रंग असतात. आता असे प्रश्न कसे सोडवायचे काळजीपूर्वक पहा. अ विधान बरोबर आहे का चूक आहे? सात रंग असतात का हो? होय, म्हणजे ह हे विधान बरोबर आहे. एक दशक म्हणजे किती? दहा, हे पण विधान बरोबर आहे. चुकीचं आहे काही नाही, आपल्याला योग्य विचारलेलं आहे. त्यानंतर आठवड्यात आठ वार असतात का हो? हे विधान मात्र चुकीचं आहे. आठवड्यात सातच वार असतात. ओके, सोम रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे सात वार असतात, आठ नसतात. म्हणजे क हे विधान चुकीचं आहे. नऊ अधिक दोन, पहा नऊ आणि दोन मोजा, नऊ आणि दोनची बेरीज अकरा होते, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. म्हणजे काय हो, तर पहा अ आणि ब हे दोनच विधान बरोबर आहेत. आपल्याला दोन बरोबर असलेले विधान निवडायचे आहेत. क आणि ड बरोबर आहेत का? नाही. आता अ आणि ब कुठं, फक्त अ बरोबर आहे का हो? नाही, कारण ब पण बरोबर आहे, म्हणून हा पर्याय होणार नाही. आता पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा, फक्त ब बरोबर म्हटले, फक्त ब बरोबर आहे का? नाही, कारण अ पण बरोबर आहे, म्हणजे हे हा पर्याय आपला होणार नाही. आता प्रश्न पर्याय तीन, अ व ब बरोबर. पहा पर्याय क्रमांक तीन मध्ये काय सांगितलेलं आहे? अ ही बरोबर आहे आणि ब ही बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक चार मध्ये काय सांगितलेलं आहे? सर्व पर्याय बरोबर. म्हणे सर्व पर्याय बरोबर नाहीत, फक्त अ आणि ब हे दोनच बरोबर आहेत. हे पहा, हे दोनच बरोबर आहेत आणि म्हणून आपला पर्याय काय असेल, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. पंकजा व्हेरी गुड बेटा, अर्णव, मगर, सेजल सर्वांचं अभिनंदन. आणखीन दोन प्रश्न पटकन घेऊया आणि मग थांबूया. ओके, चला पुढे प्रश्न नववा काय आहे पहा. पुढील संख्या मालिका पाहून. आता एक संख्या मालिका काय असते ते मी सांगणार आहे, अगोदर प्रश्न वाचूया. सतरा ही संख्या किती वेळा आली आहे ते लिही. पहा बरं किती छान आहे प्रश्न, खूप मस्त आहे. पण बघा इथं बारा, तेरा, चौदा, सतरा, अठरा, एकोणीस, सतरा, बावीस, सतरा, पंधरा, तेवीस, सतरा, सतरा, अठरा, सात, सतरा, पंचवीस, तेवीस. पहा थोडंसं छोटं करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल, किंवा तुमच्या पुस्तकात आहेच. मोजा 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 पटपट पटपट. पर्याय क्रमांक एकला चार, पर्याय क्रमांक दोनला पाच, पर्याय क्रमांक तीनला सहा आणि पर्याय क्रमांक चारला सात. सतरा किती वेळा आला आहे मोजा बरं. चला लवकर लवकर लवकर, एक अगदी एका मिनिटामध्ये आपण संपवून टाकूया. पुढचा क्लास आपल्याला दुसऱ्या वर्गाचा घ्यायचा आहे. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, मी आता मोजून दाखवतो, तुम्हाला माहित असेलच.
थोडंसं मोठं करतो. आपल्याला काय विचारलेलं आहे हो? पुढील एक संख्या मालिका. आता संख्या मालिका हा शब्द तुम्हाला तुमच्यासाठी नवीन असेल. एक संख्या दिलेली असते एका लाईनने, काय जसं माळ असते आपली फुलांची, मण्या मण्यांची माळ, तशी ही एक संख्यांची माळ आहे, म्हणून याला संख्या मालिका म्हणतात. आता बारा आहे, तेरा आहे, आपल्याला काय विचारले हो? सतरा. पुढील संख्या मालिका पाहून सतरा ही संख्या किती वेळा आली आहे? किती वेळा आली आहे हो? योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. पहा आता एक एक मी मोजतो आणि सतरा जिथं आलं त्याला गोल करतो. इथं सतरा आलेला आहे, इथं सतरा आलेला आहे, इथे सतरा आलेला आहे, त्यानंतर इथे सतरा आलेला आहे, त्यानंतर इथे पण लगेच सतरा आलेला आहे, इथे सतरा आलेला आहे. हा, आता किती वेळेस आलं हो सतरा? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा वेळा आलेला आहे. आणि म्हणून सहा वेळा पर्याय क्रमांक कुठे आहे बघा, सहा कुठे आहे, कोणत्या पर्यायाला आहे सहा? एकला सहा आहे का? नाही, म्हणजे हा पर्याय होणार नाही. दोनला पाच आहे, म्हणजे हा पण पर्याय होणार नाही. पर्याय क्रमांक तीनला सहा आहे, सहा वेळा आपलं उत्तर बरोबर आहे. सात वेळा आले का सतरा? नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार पण हे उत्तर होणार नाही. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. अर्णव बेटा व्हेरी गुड. आता प्रश्न दहावा, आजच्या क्लासमधला शेवटचा प्रश्न. आता पहा, मस्त रेल्वे गाडी आहे, इथे आहे सतरा, इथे आहे अठरा, इथे काय आहे डब्यात माहित नाही, या डब्यात काय आहे माहित नाही, आणि शेवटच्या डब्यात आहे एकवीस. आपल्याला लक्षात आलं असेल आता या डब्यात, रिकाम्या डब्यात काय आहे ते संख्या आपल्याला सांगायची आहे. मग पर्याय कोणता बरोबर आहे बघा, एकोणीस वीस, त्यानंतर एकोणीस एकवीस, पर्याय क्रमांक तीनला वीस एकोणीस आणि पर्याय क्रमांक चारला एकोणीस एकवीस. कोणतं बसेल डब्यामध्ये, कोणता पर्याय योग्य राहील? चला योग्य उत्तर मी सांगतो लगेच. व्हेरी गुड सेजल, एकोणीस वीस. ओके, पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. पहा, पहिल्या डब्यात सतरा आहे, दुसऱ्या डब्यात अठरा, मग तिसऱ्या डब्यात एकोणीस येईल आणि चौथ्या डब्यात वीस येईल, कारण पाचव्या डब्यात एकवीस आहे. आता एकोणीस वीस कुठं आहे पर्यायामध्ये पहा, इथे आहे, इथं एकोणीस वीस आहे, इथं एकोणीस एकवीस आहे, म्हणजे हा पर्याय होणार नाही. इथे वीस एकोणीस आहे, आपल्याला पाहिजे एकोणीस वीस, म्हणजे हा पर्याय होणार नाही. इथे एकोणीस एकवीस आहे, म्हणजे हा पण पर्याय होणार नाही. तर मग योग्य उत्तर कोणतं आहे आपलं? पर्याय क्रमांक एक, एकोणीस वीस. अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पहिल्यांदा सोडवत असाल. अगदी सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कमीत कमी वेळामध्ये, फार फार तर अर्धा तास आपण क्लास घेऊया, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. ओके, मग पुढचे प्रश्न आपण पुढच्या क्लासमध्ये घेऊया, परंतु या प्रश्न यावर आधारित एक सराव चाचणी सुद्धा मी देणार आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती मिळेल. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, सबस्क्राईब कसं करायचं आई वडिलांना, बहीण भावांना विचारा. त्यानंतर पुढे बेल एक घंटीचं बटन येतं, त्यावर टिक करा आणि ऑलवर टिक करा, क्लिक करा, जेणेकरून जेव्हा लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन असते किंवा त्याची सूचना असते तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तुमच्या क्लासची जर सूचना असेल तर त्यावर क्लिक करायचा आणि क्लास करायचा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.